स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर.
नमस्कार.
खूप दिवसांनी.
नमस्कार. स्वागत आहे म्हणजे नमस्कार नमस्कार.
खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते.
हा.
कारण की टाईम नाही भेटला मला. काल गावाहून आले, काल परवाच्या दिवशी.
काय खोटं बोललं ते खूप दिवसांनी.
हा, मग आता किती गावाला मी नाही तर इथं असल्या मी किती व्हिडिओ टाकते, पण या गावाला रेंजच भेटत नाही, काय करणार? त्यासाठी तुम्हाला म्हणलं मला जिओचं कार्ड घेऊन द्या गावाला.
टाकले की नाही? खूप खूप दिवस किती झाले तेव्हा?
झाले ना 2-4 दिवस टाकलेले, नाही तर मी 4 व्हिडिओ एका दिवशी टाकते.
अरे काय
यांना किती वेळा सांगते मला गावाला गेलं ना ते जिओचं रेंज पकडते ना तिकडं, तर जिओचं कार्ड घेऊन द्या म्हणून. की एक व्हिडिओ पोस्ट करायचं म्हणलं तर किती वेळ लागतो तुम्हाला माहीत नाही? किती वेळ लागतो ते एक व्हिडिओ पोस्ट करायचं म्हणलं तर? सकाळी व्हिडिओ पोस्ट करायला टाकतात, संध्याकाळी पोस्ट होत.
जिओचं कार्ड घेऊन द्या, त्याला बॅलन्स टाका. आधी दोन दोन, हा?
हां, मग आता ह्याला नाही बॅलन्स टाकीत का त्या कार्डान मग?
नाही नाही, दोन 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 मोबाईल, याचा याचा रिचार्ज, त्या मोबाईलचा रिचार्ज किती झाले?
हां हां
1000 रुपये. हा.
मग TV आहे का तिथं बघायला?
त्या
मोबाईल नको का बघायला?
हा?
कामामुळं टाईम भेटतो का मग?
त्या त्या बारक्या पोराचा रिचार्ज ना झाले 1000 रुपये.
मग हां, मग
त्या मोठ्या पोराचं 2 महिन्याचं रिचार्ज, हा, ते 600 रुपये, 1600.
मग मोबाईलला बॅलन्स पाहिजे ना. हां,
आणि माझं, हा, म्हणजे 2000 रुपये नुसते रिचार्ज मध्ये घालवायचे. हा?
मग मोबाईल बघायला नको?
आणि अजून एक घ्या. कशाला? शिम.
कार्ड घ्या म्हणते.
हा, मग तेच ना कार्ड.
मग
मग त्याला बॅलन्स नाही लागणार?
बॅलन्स लागेल, मग टाकाय नको का?
हा?
बघा ऐका असं बॅलन्स नको का?
आहेत ना आता घरात, घरात माणसं चार.
असं थोडी आहे. इथं चालत नाही, तिथं चालत नाही, तिथं गेल्यावर म्हणते सारखं येणं जाणं चालूच राहणार. आता मी इथं नाही म्हणत तुम्हाला, इथं थोडी बोलतो की घेऊन द्या मला म्हणून.
हा.
इथं चालतं काय पण, तिकडं गावाला थोडी चालतंय. तर एअरटेलचं कार्ड नाही चालत ना तिकडं.
नाही, मग एक काम कर ना, ती जिओची लाईन गेली ना आपल्या वावरातून, त्यातच हो राउटर बसवून घ्यायचं.
हम्म हम्म तेवढंच उद्या काय.
हा. हा, खांदायचं तिथं आणि मशीन बसवायचं.
हम्म हम्म नाही नाही, मला कार्ड घ्यायची गावाला गेलं. खरंच तिथं गेलं ना व्हिडिओच पोस्ट करायला जमत नाही गावाला. आणि गावाला लोकेशन एवढं छान आहे, व्हिडिओ बनवायला टाईम पण असतो, पण त्या रेंजचा प्रॉब्लेम येतो गावाला. नाही ते किती छान लोकेशन आहे तिथं, नदीच्या कडाला बंधाऱ्यावर. आपण बंधाऱ्यावर व्हिडिओ पण नाही बनवले ह्या वेळेस, आहे ना हो?
हम्म.
जायला भेटलंच नाही तिकडं. गेलं तसं काम काम नुसतं, सकाळ उठलं की कामापासून ते संध्याकाळीच घरी यायचं. नाही तर बंधाऱ्यावर तिथं वावरातूनच बंधारा झालेला आहे माझ्या गावाला. तर एवढं छान वाटतं तिथं ना. आता नदीला पाणी आहे, सीना नदी आहे, तर नदीला पाणी आहे आता. मस्त वाटतं तिथं व्हिडिओ बनवायला. नाही आता ह्या वेळेस गेले ना तर बंधाऱ्यावर किती का अंतर आहे बंधाऱ्याचं आणि घराचं आणि बंधाऱ्याचं किती का अंतर आहे, तरी पण जात नाहीत आपण, आहे ना?
100 मीटर.
100 मीटर फक्त. लोक किती लांबून लांबून कुठले कुठं जातात व्हिडिओ बनवायला, आणि मी तिथले तिथं जात नाही व्हिडिओ बनवायला. किती दिवस होते, 5-6 दिवसच होते, पण ते कामातच वेळ निघून गेला. त्या कामाच्या ह्याने काही सुधारलंच नाही. व्हिडिओ बनवा का काय की बनवून ठेवले जरी असते तरी इथं आल्यावर पोस्ट केले असते ना, पण ते पण नाही जमलं. माझा अनुराग म्हणत होता मम्मी व्हिडिओ बनवून आण तिकून आणि इथं आल्यावर पोस्ट करू. ते व्हिडिओ बनवायला पण कुठं टाईम आहे. या दाजीची असते ना भन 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 चालू. झालं का काम, आवरलं का काम, त्याने विसरून जायचे मग.
चला आता बस झालं, आता लय वेळ झाला. रोशन खात बसलाय का?
हम्म.
आता स्वयंपाक करायचा आहे आता. अनुराग येईन आता. बरं वाटायला लागलं ना आता, लय गरम होतं खालून आलं की. मला दुपारी एवढा पाऊस पडत होता तरी फटाफट चालत होतं तरी एवढं गरम होत होतं. म्हणूनच म्हणलं आता मी वरती आहे ना, तुम्ही वरती येणार टॅरेसला बरोबर. खाली घरात पण लय गरम होतं. झालं आता किती अजून महिना दीड महिना बाकी ना जायला परत. महिना दीड महिन्यानी आता परत जायचं आहे. दीड महिन्यानी तर, दीड महिन्यानीच ना, हा एक दीड महिन्यानी परत जायचं आहे आता. आता हे येणं जाणं चालूच राहणार सारखं, आता ये जा ये जा चालूच राहणार. जाऊ दे, केलंय ना तर करायचं आता, आहे की नाही? आता नाही मागं सरायचं, मागं हटायचं नाही आता. डोकं दिलंय तर डोकं द्यायचं आता. इकडचं बघायचं तिकडचं बघायचं. रोशन आवाज येतोय का?
नाही बसलाय खात.
दिलं खायला भेटलं, त्याने सांगितलं होतं ते आणलं.
आणलं.
तेव्हा अंधार पडला आता, 7 7:30 7:45 झाले असते ना. पावसाचं काय झालं, 7:45 होत आले असतात.
नाही आठवत आलं.
चला जेवण बनवू. ही पोरगं येईन 10 10:30, कॉलेज असं ह्याचं आज. लय थकतोय कामावून येऊन माझा अनुरागला लय काम असतंय, लय थकतो काम काम करून करून. रोशनला सांगायला पाहिजे तसं काम. हां, अजिबात कसल्या कामाला हात लावत नाही रोशन. केलं तर करा, नाही तर बसलं तर बसा. त्याला सगळं हाताखाली द्या, चहा दे, पाणी दे, सगळं दे. रोशनच्याच हाताखाली करायला लागतं सगळं. असेच रोज माझ्यासोबत व्हिडिओ बनवले तर.
कपडे बसू दे.
हां नाही नाही, बसा तुम्ही आता, मी जाते खाली, जेवण बिवण बनवते. तुम्हाला जोपर्यंत बसायची तोवर बसा. आता मित्रांनो माझं जेवण बनवायचा टाईम झालाय, 7:45 वाजले. घरी असले तरी पण तेवढंच उशीर जेवायला.
ते डाळी डोळे आणले त्या भरून ठेवा डब्याने.
हा भरून ठेवते. अजून झाडू नाही मारला घराला.
ते बाजाराची पिशवी सगळे खाली करा, सगळं काय आणले सामान भरून घ्या.
हा मोटर चालू करून ये, भरून घेते आता मी, सगळं ठेवते ते व्यवस्थित. फटाफट काम आवरते आता. आणि परत मग संध्याकाळी 10 10:30 वाजता व्हिडिओ बनवेन. आता ब्लॉग बनवलेत दोन तीन चॅनलवरती.
हो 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 हो.
आता हे बनवीन थोड्या वेळाने.
अरे राम कृष्णा पांडुरंगा इथला.
दिंडीत जायचं होतं ना,
हम्म.
<laughs> दाजीला दिंडीत पाठवलं पाहिजे होतं.
नाही जाईल.
जाईन जायचं, किती म्हातारे माणसं जातात दिंडीत, जायचं पाया पडायला.
जाईल. जाईल तिथं कायमचा गेलो ना राहायला गावाला, तिथून जाईल.
हम्म हम्म. किती किती छान वाटत होतं हो आनंद दारातूनच दिंड्या जायचं, एवढं छान वाटायचं, मस्त वाटत होतं. तिकडे गेल्यावर काय नाही वाटणार, सवय नाही ना अजून एवढी.
आता सटीचं जायला लागेल.
हा, सटीच्या जत्राला जायला लागेल आता. जायचं ह्या वेळेस जायचं, रोशनला पण घेऊन जायचं.
आखाड्याच्या जत्रा मग झाली असती आपली.
<laughs> हा. झाली असते आता, पण एवढाच महिना पण नाही, वेळ नव्हता तेवढा.
वेळ नव्हता ना काही.
आखाडाची जत्राला तेवढा वेळ नव्हता, नाही तर झाले असते. तेवढाच महिना ना, आणि आपल्याला पुढच्या महिन्यात जायचंय ना, श्रावणमध्ये जायचंय आपल्याला. तेवढा.
हे आता हे आजपासून आखाड्याच्या जत्रा चालू झाल्या.
चालू झाले आजपासून आखाडाच्या जत्रा. नाही तर वेळ असताना अक्षरशः गेलो असतो तर, थांबलो असतो तर. पण माझा रोशन इथं होता ना, म्हणून मला ना असं मन लागत नव्हतं माझं तिथं राहायला. सकाळ संध्याकाळ सारखी पोरांची आठवण यायची मला. त्या बारक्याला सोडून मी एक पहिल्यांदा गेले त्याला सोडून, नाही तर त्याला एकही दिवस कुठं सोडून जात नाही. त्याचंच टेन्शन यायचं मला. मोठ्याचं काय नाही, समजदार आहे तो. पण ह्या बारक्याचं टेन्शन.
आता हे शेवटच्या अमावस्येला ह्या लय कोंबडं बकरं पडते.
हा हा हा, शेवटच्या अमावस्याला. मी किती वर्ष झालं अनुजोबा आखाडात मी जत्राला गेलेले. लय वर्ष झालं ना, म्हणजे ह्याच वर्षी आपण निर्णय घेतला ना गावाला जायचा. ह्याच्या आधी कुठं गेल्या वेळेस गेलो होतो ना, पाडव्याला गेलो होतो.
गेलतो तो पाडव्याला गेलतो.
पाडव्याला गेलो गेल्या वेळेस.
परत ते गेल्या वर्षी गेलतो ऑगस्टमध्ये, ऑगस्ट हा ऑगस्टमध्येच गेलो होतो.
हा.
ते वाळूच कोण चोरून नेत होतं ना वाळू.
हा हा हा, तवा गेलो होतो. पण नाही आखाडात अशा ह्या जत्राला गेलेले लय दिवस झाले ना.
तेव्हा गेलो होतो.
या पुढच्या वर्षी बघूत गेलं तर.
गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये पाणी नव्हतं नदीला.
पाऊसच कुठं झाला होता तेव्हा पाणी नसायला.
हा, नव्हतं पाणी गेलं.
पाऊस झालाच नव्हता.
आता हे मे महिन्यातच पाऊस झाला तर नदीला पाणी आलं.
हम्म, नदीला पाणी, पाऊस नव्हता झाला. पाऊस झाल्यावर मग काय नाही.